ब्रेक नंतर बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. जयंत पाटील यांनी मोदी सरकारवरती घणाघाती आरोप केलेला आहे. जयंत पाटील यांनी म्हटलंय की मोदी सरकारचे 100 दिवस म्हणजे हुकुमशाहीचं सरकार होतं. काय म्हणाले जयंत पाटील ते आता ऐकूया.
100 दिवसाच्या कारकिर्दीत मोदी सरकारने, विशेषतः स्वतः नरेंद्र मोदींनी कोणत्याही मंत्र्यांचं नाव देशात होणार नाही, आपलं एकट्याचंच नाव राहील आणि जो काही निर्णय होईल तो मी स्वतः एकटाच घेतो आणि कोणत्याही राज्याच्या, देशाच्या कोणत्याही विभागाने, डिपार्टमेंटने स्वतंत्र निर्णय घेऊ नयेत अशी सूचना सक्त सचिवांना दिलेली आहे. म्हणजे हुकुमशाहीकडे आपल्या देशाची वाटचाल सुरू झालेली आहे. काही या देशात एक वर्ग आहे की हुकुमशाहीशिवाय या देशाला सुधारणा होणार नाही असं मानणारही या देशात एक वर्ग आहे. परंतु हुकुमशाही ज्यावेळी सुरू होते त्यावेळी अनेक चांगल्या गोष्टींचं अवमूल्यन होतं आणि अधपतनाला त्यावेळी सुरुवात होते. या देशाची सगळ्यात मोठी ताकद आहे ती लोकशाही आणि लोकशाहीत सर्व मंत्र्यांना अधिकार मिळणं आवश्यक आहे. पण नरेंद्र मोदींच्या देशातल्या या सरकारने त्याच्या या सगळ्या मूल्यांचा मूल्य पायदळी तुडवले.